आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय सातीवाडेकरांचं आणि या मैदानासाठी मित्रांनो बैलगाडा क्षेत्रातील देव एक दशमी कसे बकासूर सज्ज झाला आहे. त्याचबरोबर वेगा शेवट पंचमी कसे सर्जा सज्ज झाला आहे. बकासूर आणि सर्जाचा पायर नक्की कोण असेल? तर मित्रांनो बरीच चर्चा होती की वेगा शेवट सर्जासोबत आपल्याला विठ्ठलांचा दिवाण्या पाहता नसेल, पण मित्रांनो सर्जासोबत विठ्ठलांचा दिवाण्या असणार आहे तर वाटेगावचा बादल असणार आहे. नक्कीच मित्रांनो या जोडीला तुफान स्पीड लागेल, गुलाची मानकरी होतील हीच शिवाजी महाराजांची प्रार्थना. त्यानंतर मित्रांनो बकासूर पायरा कोण असेल? तर बरीच चर्चा होती की बकासूरसोबत आपल्याला विराट पाहताना दिसेल, तर मित्रांनो विराट नसणार आहे, बकासूरसोबत असणार आहे अपशिंगेकरांचा चित्र आहे. मग विराटसोबत कोण? तर विराटसोबत आपल्याला बादशाह पाहताना दिसणार आहे आणि विराट इथून पुढे मोहिल शेठ यांच्याच नियोजनात पाहणार आहे. त्यानंतर मित्रांनो बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोत्रे यांचा तेजा पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो तेजा आणि भुंगा देखील या मैदानात पाहताना नाही दिसणार आणि घरणिकीचा राजा पाहताना दिसणार आहे. घरणिकीचा राजा पायरा कोण असेल कमेंट करून नक्की सांगा. तर आज येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. बकासूरसोबत आपल्याला विराट नाही तर चित्रा दिसणार आहे. सर्जासोबत आपल्याला दिवाने नाही तर बादल दिसणार आहे. आणि नक्कीच या दोन्ही गाड्यांना तुफान स्पीड लागेल आणि घरणिकीचा राजा देखील या मैदानासाठी मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे. मित्रांनो दिवाण्या पाहणार अशी अपडेट आहे, मग दिवाण्यासोबत कोण पळेल? तर दिवाण्याची अपडेट नाही, बघूया जर तिचे काय अपडेट आले तर नक्कीच तुमच्याकडे पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. सात पण भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स नवीन व्हिडिओ.